तर नमस्कार शिक्षक मित्रांनो, तर CIV Shubham या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आता याच्यामधील या भागामध्ये आपण पाहायचं आहे CIVमधील I म्हणजे इन्फॉर्मेशन. तर यामध्ये आपण माहिती घ्यायची आहे की नक्की टेट दिल्यानंतर पवित्र पोर्टलच्या माध्यमातून जे शिक्षक भरती केली जात आहे, या टप्प्यामध्ये जवळपास 22,000 पदांसाठी भरती केली जात आहे. आणि यामध्ये नक्की जे पवित्र पोर्टलमध्ये शाळांसाठी ज्या महाविद्यालय आहेत त्यांना जे पवित्र पोर्टल ओपन करून दिलं होतं आणि त्याच्यानंतर जे प्राधान्यक्रम देता येतात ते नक्की कधी देणार आहेत किंवा तुम्हाला हे जे प्राधान्यक्रम आहेत ते नक्की कधी देता येतील याच्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेऊयात. तर शिक्षक भरतीसाठी खाजगी अनुदानित शाळांना पवित्र पोर्टलवरती जाहिराती अपलोड करण्यासाठी जे दिनांक दिलेली होती ती शुक्रवारी म्हणजेच 2 फेब्रुवारी मध्ये किंवा 2 फेब्रुवारीला संपलेली आहे. आणि राज्यात या टप्प्यामध्ये 22,000 शिक्षकांची भरती होणार असून त्यात खाजगी अनुदानित शाळांमधील 9,000 तर उर्वरित जवळपास 13,000 जी पदं आहेत ती पदे जिल्हा परिषदांसह ज्या महानगरपालिका नगरपालिकांच्या ज्या शाळा आहेत त्या शाळांमधील शिक्षकांचे आहेत. म्हणजेच यामध्ये जे विभागणी आहे ती विभागणी तुम्हाला नक्की आत्तापर्यंत ही समजलीच असेल. आणि ज्या राज्यामधील ज्या 1.25 लाख शाळा आहेत आणि त्या शाळांमध्ये जिल्हा परिषदेसह खाजगी अनुदानित शाळा तसेच ज्या इतर शाळा आहेत आणि त्यामधील सर्व शाळांमध्ये एकूण जवळपास 67,000 पर्यंत जे शिक्षक आहेत ते कमी आहेत. आणि तरी देखील या टप्प्यामध्ये 22,000 पदांची भरती होईल. आणि त्यामध्ये जिल्हा परिषदांच्या शाळांमध्ये एकूण रिक्त पदांपैकी 70% तर खाजगी अनुदानित शाळांमध्ये 80% पदभरतीस मान्यता देण्यात आलेली आहे. आता यामध्ये किती टक्के पदभरती होते हे आपण पुढील काळामध्येच ठरवू. आणि यामध्ये खाजगी अनुदानित किंवा खाजगी अनुदानितसह जे जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत त्या शाळांमधील जी पदभरती आहे ती पवित्र पोर्टलच्या माध्यमातून होत आहे. आता पवित्र पोर्टलच्या माध्यमातून अशा प्रकारची जी पदभरती आहे त्याची जी प्रोसिजर आहे हे सर्व तुम्हाला ऑलरेडी माहीतच असेल. तर खाजगी शाळांना एक रिक्त जागेसाठी 3 उमेदवारांची मुलाखत घ्यावी लागणार आहे. म्हणजेच एक जर शिक्षकाची भरती करावायची असेल तर त्यासाठी 3 व्यक्तींची मुलाखत घ्यावी लागणार आहे. आणि जिल्हा परिषदांच्या शाळांवरील शिक्षकाची निवड गुणवत्तेनुसार थेट होणार आहे.
दरम्यान 1.5 वर्षापूर्वी घोषणा झालेली जी शिक्षक भरती आहे त्याचा आता अंतिम टप्प्यामध्ये आलेले आहे आणि शिक्षण आयुक्त सूरज मांढरे यांनी शिक्षण भरतीची जी कार्यवाही आहे जी आहे ती लवकर व्हावी यासाठी वारंवार पाठपुरावा केला आहे. यामध्ये महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय आहे पहा की ज्या जिल्हा परिषद शाळा आहेत त्यांच्यावरती जी पदभरती आहे ती थेट गुणवत्तेवर होईल आणि खाजगी शाळा आहे त्यांच्यासाठी एका पदासाठी 3 शिक्षकांच्या मुलाखती घेऊन ही प्रक्रिया पार होईल. त्याचप्रमाणे पवित्र पोर्टलवरती TET उत्तीर्ण असलेले जे जवळपास 2.25 लाख उमेदवारांनी नोंदणी केलेली आहे आणि या उमेदवारांमधून खाजगी अनुदानित शाळांमध्ये 9,000 तर 13,000 शिक्षकांची भरती जी आहे ती जिल्हा परिषदांच्या शाळांमध्ये होईल आणि भरती आता जिल्हा परिषदांच्या शाळांमध्ये होईल. आणि आता भरतीचा शेवटचा टप्पा बाकी आहे आणि प्राधान्यक्रम भरण्यास 7 ते 8 दिवसांची मुदत उमेदवारांना दिली जाणार आहे आणि त्यामध्ये उमेदवारांना कोणतीही मर्यादा असणार नाही. खाजगी संस्थांमध्ये भरतीस इच्छुक उमेदवारांना त्यांच्या पसंतीच्या व सोयीच्या शाळांची निवड करता येणार आहे आणि जिल्हा परिषदांच्या शाळांमध्ये भरतीसाठी जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांना कितीही जिल्हा परिषदांचा पर्याय देता येणार आहे. प्राधान्यक्रम भरण्यास 6 फेब्रुवारीनंतर सुरुवात होईल आणि याच्यानंतर जे मुलाखती आहेत आणि 6 फेब्रुवारी अखेर भरतीची प्रक्रिया यामध्ये प्राधान्यक्रमासाठी सुरुवात होईल आणि या पूर्ण फेब्रुवारी महिन्याच्या अखेरीपर्यंत ही प्रक्रिया जी आहे ती संपवण्याच्या दृष्टीने नियोजन करण्यात आलेलं आहे. तर शिक्षक मित्रांनो, ज्यांनी कित्येक वर्षांपासून आपल्या या शिक्षकाच्या नोकरीची वाट पाहत आहात, त्याचप्रमाणे आपल्या ज्या एवढं सर्व जे आपण कष्ट केलेलं आहे, सर्व जे प्रयत्न आहेत त्या प्रयत्नांचा शेवटचा टप्पा आता आलेला आहे. तुम्हाला पवित्र पोर्टलवरती 6 तारखेनंतर तुमच्या आवडीचे आणि तुमच्या सोयीस्कर असलेले प्राधान्यक्रम तुम्हाला टाकायचे आहेत आणि आपल्या ज्या शाळा आहेत, ज्या सरकारी आहेत, खाजगी आहेत, यांच्यावरती शिक्षक होण्याचे जे स्वप्न आहे आणि विद्यार्थ्यांना आपल्या भारताचा नवीन नागरिक घडवण्याचं जे स्वप्न आहे ते नक्कीच तुमचं आता पूर्ण होण्याच्या दृष्टीने शेवटच्या टप्प्यावरती आलेलं आहे. तर नक्की तुम्हाला तुमच्या प्राधान्यक्रमासाठी, तुमच्या मुलाखतींसाठी आणि तुमच्या नवीन वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. आता भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.